श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की देवपूजा करण्याची योग्य वेळ कोणती. आपल्याला जर योग्य वेळेत देवपूजा करणे शक्य नसेल तर आपण ती कधी करावी, कोणती अशी वेळ आहे की जिच्यामध्ये आपण देवपूजा करू शकत नाही. त्याचबरोबर महिलांना मासिक धर्म आल्यास त्या देवपूजा करू शकतात की नाही, ही सर्व माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओज तुमच्यासाठी मी घेऊन येत राहील. आपल्याला माहीत आहे की कुठल्याही चांगल्या गोष्टीची सुरुवात ही आपण सकाळी करतो, म्हणून सकाळी आंघोळ केल्यानंतर काही खाण्याच्या अगोदर देवपूजा केली जावी. आता सध्याच्या काळामध्ये आणि धकाधकीच्या जीवनामध्ये कुणाला 4 ते 5 किंवा 5 ते 6 या वेळेत उठणं शक्य नसतं, पण जेव्हा तुम्ही देवपूजा करता किंवा देवपूजा करायला हवी तर ती म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर, आणि ब्रह्ममुहूर्त म्हणजे सकाळी 5 ते 6 वाजेपर्यंत. आता ज्यांना खरंच शक्य असेल त्या व्यक्तींनी पहाटे लवकर उठून 5 ते 6 या वेळेमध्ये देवपूजा केली तर अतिशय उत्तम. आणि संध्याकाळच्या वेळी सूर्यास्ताच्या 1 तास आधीपासून सूर्यास्तानंतर 1 तासापर्यंतची जी वेळ असते ती देवपूजेसाठी योग्य मानली जाते. आता आपल्याला जर ब्रह्ममुहूर्तावर सकाळी 5 ते 6 या वेळेमध्ये जर देवपूजा करता आली नाही तर किमान 8 किंवा 9 वाजेपर्यंत तरी आपली देवपूजा जी आहे ती व्हावी. तसं तर हिंदू धर्मामध्ये देवी देवतांची पूजा ही दिवसातून 5 वेळा केली जाऊ शकते आणि ती 5 वेळा करणं अधिक फलदायी मानलं जातं. पण सध्याच्या काळामध्ये हे शक्य नाही. आपण दिवसातून एकदा किंवा सकाळ आणि संध्याकाळ अशा 2 वेळेंमध्येच पूजा करू शकतो. असे म्हणतात की संध्याकाळची पूजा ही रात्रीच्या वेळी कधीही करू नये. असे केल्याने देवांचा कोप होतो, ज्यामुळे आर्थिक संकटसुद्धा येऊ शकतो. संध्याकाळच्या पूजेच्या वेळी देवाला फुले अर्पण करणं टाळावं. शास्त्रानुसार संध्याकाळी फुलं तोडणं हे शुभ मानलं जात नाही आणि असं केल्याने जीवनात वाईट परिणाम होऊ शकतात. हिंदू धर्मात तुळशीच्या पानांचे पूजा किंवा विधीमध्ये वापर करणे शुभ मानले जाते, परंतु तुळशीची पाने ही संध्याकाळच्या वेळेत तोडू नये आणि संध्याकाळच्या पूजेमध्ये तुळशीची पानेसुद्धा वापरू नयेत. आता या 2 वेळेंमध्ये आपण पूजा करू शकतो, पण शक्यतो सकाळीच आपण आपली देवपूजा जी आहे ती करायला हवी. देव, ईश्वर, आई, वडील ही आपली दैवते आहेत, त्यांचा आपण सकाळीच पाया पडायला हवं. त्यामध्ये एक उद्देश दडलेला असतो, तो म्हणजे आपण सकाळी काही कामानिमित्त तसेच नोकरी, व्यवसाय किंवा इतर कामांसाठी बाहेर जातो, त्यामध्ये बरकत मिळावी, यश यावे हा एक हेतू असतो. पूजापाठ केल्याने सकारात्मक ऊर्जा आणि सकारात्मक दृष्टिकोन आपल्यामध्ये तयार होतो.
सकाळचे वातावरण ताजे आल्हाददायक असते. रात्रभर आपली छान झोपही झालेली असते. अशा परिस्थितीचा फायदा करून घेण्यासाठी पूजापाठसारखा उत्तम संस्कार सकाळच्या वेळेस करायचा का टाळावा? लोक संध्याकाळीसुद्धा पूजा करतात. दिवसभरात जे काही बरे वाईट वाटेल ते श्रेय देवाला देतात. नित्यनियमाने करत असताना अनेकविध उपक्रम सहसा टाळू नयेत. अर्धा तास पूजा करत असाल तर 10 मिनिटे करा किंवा 10 मिनिटेही तुम्हाला एखाद्या कार्यक्रमासाठी जायचं असेल आणि तेवढा वेळ नसेल तर तुम्ही नुसता हात जोडून घर सोडा, पण तसेच कधीच जाऊ नका, कारण देव हा भावाचा भुकेला असतो, कर्मकांडाचा नाही. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये दिवे लागणीच्या वेळी दिवा लावायला तरी विसरू नका. आणि त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्याला 1 ते 4 ही जी वेळ आहे या वेळेमध्ये शक्यतो देवपूजा करायची नसते. म्हणजे काय की आपल्याला सकाळची आणि संध्याकाळची या दोन वेळा ज्या आहेत त्या अतिशय उत्तम मानल्या जातात देवपूजा करण्यासाठी. रात्रीच्या वेळीसुद्धा आपण देवपूजा करू नये. आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आपण मासिक धर्म असेल तर देवपूजा करावी का किंवा मग का करू नये, हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत. जुन्या काळामध्ये भरपूर अशा परंपरा किंवा रूढी किंवा समजुती बनवल्या गेल्या होत्या, परंतु त्यामागे सुद्धा वैज्ञानिक तथ्य होतं आणि म्हणूनच ही त्या आपण पाळत आलेलो आहे. पण ती वस्तुस्थिती समजून घेण्याचा प्रयत्न केला नाही किंवा समजावून सांगण्याचाही प्रयत्न केला नाही आणि त्यामुळे या श्रद्धेचं अंधश्रद्धेमध्ये रूपांतर झालं आणि ही कुप्रथा म्हणून रूपांतरण झालं. प्राचीन काळी जप केल्याशिवाय पूजा पद्धती पूर्ण होत नसे. याशिवाय मोठे विधी केले गेले ज्यामध्ये बराच वेळ आणि शक्ती खर्च केली गेली. नामस्मरण अत्यंत पवित्रतेने केले जाई. मासिक पाळीच्या काळात महिलांच्या शरीरातील वेगवेगळ्या हार्मोनल चेंजेसमुळे खूप वेदना आणि थकवा जाणवतो. अशा स्थितीत स्त्रीला जास्त वेळ बसून मंत्र किंवा विधी करणं शक्य नव्हतं आणि त्यामुळे कदाचित या काळात पूजा करण्यास मनाई केली गेली. याशिवाय पूजेत नेहमी शुद्धतेची काळजी घेतली जाते. पण जुन्या काळात पिरियड्सच्या दिवसांमध्ये स्वच्छता राखण्याची फारशी साधने नव्हती, जी की आत्ता सध्या आपल्याला उपलब्ध आहेत. त्यामुळे महिलांचे कपडे इत्यादी अनेक वेळा खराब झाले. अशा परिस्थितीमध्ये महिलेला विश्रांती देण्यासाठी तिला मासिक पाळीच्या काळात पूजा न करण्याची परवानगी देण्यात आली आणि ती स्वतःची पूर्ण काळजीसुद्धा त्या वेळेत घेऊ शकते. त्यामुळे तिला राहण्यासाठी स्वतंत्र खोली किंवा जागासुद्धा देण्यात आली. पलंग खराब होऊ नये यासाठी ती महिला स्वतंत्र पलंग जमिनीवर अंथरूण टाकून झोपायची. पण मानसिक उपासना आणि नामस्मरण हे कधीच निषिद्ध नव्हतं आणि सध्यासुद्धा नाही. वेळ निघून गेली पण लोकांनी ही कारणे जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही, म्हणून ती परंपरावादी विचारसरणी बनली. पाहिलं तर आजच्या काळात पिरियड्स दरम्यान स्वच्छता आणि ऊर्जा दोन्ही राखण्यासाठी अनेक माध्यमं आहेत.
जरी तुम्ही उपवास केला आणि तुम्हाला मासिक पाळी येत असेल तरीही तुम्ही तुमचे उपवास पूर्ण करावे. पिरियड्सच्या काळातही तुमची देवावरील श्रद्धा कमी होत नाही. देवासाठी मनाची शुद्धता सर्वात महत्त्वाची, शारीरिक शुद्धता त्यानंतर येते. उपवासाच्या वेळी तुम्ही एखाद्या विशिष्ट पूजेचा संकल्प केला असेल आणि तुमची मासिक पाळी असेल तर तुम्ही दूर बसून ती धार्मिक कार्य दुसऱ्याकडून करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने हे काही नियम आहेत की जे आपण देवपूजा करताना पाळलेच पाहिजे. आता या दोनही वेळेमधून आपल्याला कधीच वेळ मिळाला नाही, म्हणजे सकाळीही नाही आणि संध्याकाळीही नाही, तर आपण काय करायचं? तर संध्याकाळी झोपण्याच्या वेळी किंवा उठल्यानंतर आपल्याला जर दिवसभरामध्ये वेळ मिळणार नसेल तर देवाला मनापासून प्रार्थना करायची की आज मला खरंच तुझ्याजवळ यायला वेळ मिळणार नाही किंवा तुला दिवा लावण्यासाठी वेळ मिळणार नाही, पण आपल्या मनाची श्रद्धा जी आहे ती कमी होऊ द्यायची नाही आणि देवाशी आपण चर्चा करत राहायची. यामुळे आपण देवपूजा केल्याचं समाधान किंवा सकारात्मक ऊर्जासुद्धा आपल्यामध्ये नक्कीच निर्माण होईल. दिलेली माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.